Oil mill and depot, Bharati विद्यापीठजवळ 1932पासून ग्राहकांच्या सेवेत आणि नव्यानेच आता रत्नागिरी आंब्याचा उद्योग सुरू केला आहे.
2 मिनिट जरा इथलं पण बॉक्सेस भरून घेतो, मग करा.
हां, इकडून चालू देखील.
तिथले एक बॉक्स लाव.
आणि त्यानंतर 2.5 वर्ष झाले सोलापुरात अतिशय सुंदर असा मॉल तयार केला आहे. हा छोटासा मॉल देखील ग्राहकांना आकर्षित करीत आहे. संपूर्ण ग्राहकांना लागणारा किराणा माल आणि मेन प्रमुख तेलाचे केंद्र येथे सर्व प्रकारचे खाद्यतेल मिळते. गूळ, साबुदाणा, तसेच उपवासाचे पदार्थ मिळण्याचे ठिकाण म्हणजे परदेशी ऑइल मिल. तसेच ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर, खारीक, सर्व प्रकारचे.
त्यांना ते तीन केशर काढून दे इकडे मला. एक वाटे तीन केशर दे तिकडे.
परदेशी बंधू, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते. तर सर, हे आता सीझन चालू आहे आंब्याचा.
हो
एक नंबर आंबे दिसतात क्वालिटी.
हो,
काय काय रेट कितीपासून आहेत हापूस आंबा?
आपल्याकडं रत्नागिरी अजून देवगडचा दोन्ही आंबा आहे.
बर
त्यानंतर नॅचरल केशर आहे इथं, गुजरात साईडचं केशर आहे आपल्याकडं.
बर बर
डझनाचा सध्या भाव एक नंबर क्वालिटीचा जो आहे तो 700 रुपये 600 रुपये डझन पण आहे.
अच्छा बर
केशर एक नंबर जो आहे तो 200 रुपये किलो आहे.
बर.
त्याचबरोबर देवगड जर घेतला, हो, आणि देवगड जर घेतला हापूस तर 800 रुपयामध्ये डझन, सव्वा डझन, 10 नगाचा पीस मोठा, अशा प्रकारची वेगवेगळी व्हरायटी म्हणजे देतो.
केशर फक्त 200 रुपये किलो आहे. देवगड आहे. अच्छा हां अच्छा अच्छा अच्छा. एक number quality.
Number 1 quality, कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे नाही, विदाऊट केमिकल माल आहे.
अच्छा अच्छा. किती वर्षापासून आहे?
हे 2008 पासून करतो आपण बिझनेस.
अच्छा अच्छा. भारती विद्यापीठजवळ.
भारतीय विद्यापीठचा.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद सर.